माण तालुका महसूल प्रशासनाने वाळूचोर आणि वीटभट्टीसाठी अवैधरित्या माती उत्खनन करणाऱ्यांवर ब्याऐंशी लाख पंच्याहत्तर हजार सातशे चाळीस रुपयांचा दंड ठोठावलाय. यामध्ये एकूण पंधरा वाळूचोर आणि चार माती चोरांचा समावेश आहे. महसूलच्या नाकावर टिच्चून माणगंगा नदीपात्र बेचिराख करून टाकणारे आणि महसूल प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई झालेले हे वाळू माफिया आहेत तरी कोण, जाणून घेऊया सविस्तर बातमीच्या माध्यमातून. प्रकाश भगवान यादव राहणार म्हसवड यांनी माणगंगा नदीपात्रात वीस ब्रास एवढा अवैध वाळू उपसा केला असून त्यांना सहा लाख बारा हजार सहाशे रुपये एवढा दंड झालाय. सतीश पांडुरंग घुटुगडे राहणार दिडवागवाडी वाळू उपसा एकोणीस ब्रास तर दंड पाच लाख ब्याऐंशी हजार इतके झालाय. राजेंद्र भगवान पिसे राहणार म्हसवड वाळू उपसा अकरा बास त्यांना तीन लाख सदोतीस हजार दोनशे रुपयेचा दंड झालाय. युवराज आबा बोडरे राहणार विरकरवाडी वाळू उपसा अकरा ब्रास दंड तीन लाख सदोतीस हजार दोनशे रुपये. सुदाम सखाराम गलंडे राहणार विरकरवाडी वाळू उपसा तेरा ब्रास दंड तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपये. सुरेश नारायण डावकरे राहणार म्हसवड यांनी तेरा ब्रास वाळू उपसा केलाय, त्यांना तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपयेचा दंड झालाय. दीपक ब्रह्मदेव बनगर राहणार विरकरवाडी वाळू उपसा सतरा ब्रास यांना पाच लाख वीस हजार आठशे रुपयाचा दंड ठोठावण्यात आलाय. तर बाबुराव अंकुश जटरे राहणार विरकरवाडी वाळू उपसा एकोणीस ब्रास त्यांना पाच लाख ब्याऐंशी हजार रुपये इतका दंड ठोठावण्यात आलाय. विक्रम लक्ष्मण राऊत राहणार राऊतवाडी वाळू उपसा बावीस ब्रास दंड सहा लाख त्र्याहत्तर हजार आठशे रुपये. प्रकाश रामचंद्र डावकरे राहणार मासाळवाडी यांनी आठ ब्रास वाळू उपसा केलाय, त्यांना दोन लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा दंड झालाय. तर महावीर गिरजाप्पा विरकर राहणार म्हसवड यांनी वीस ब्रास वाळू उपसा केली आहे, त्यांना सहा लाख बारा हजार सहाशे रुपये इतका दंड ठोठावण्यात आलाय. नारायण रावसाहेब माने राहणार म्हसवड यांनी तेरा ब्रास वाळू उपसा केली आहे, तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपये इतका दंड ठोठावण्यात आलाय. अक्षय रामचंद्र शिंदे राहणार म्हसवड यांनी तेरा ब्रास वाळू उपसा केली आहे, त्यांना तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपये दंड आहे.
बाळासाहेब संभाजी पिसे राहणार म्हसवड वाळू उपसा पंधरा ब्रास इतका केला असून त्यांना चार लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये इतका दंड आहे. तर लहुराज किसन चव्हाण राहणार म्हसवड यांनी अकरा ब्रास वाळू उपसा केली आहे. त्यांना तीन लाख सदोतीस हजार दोनशे रुपये दंड ठोठावण्यात आलाय. या एकूण पंधरा वाळू चोरांवर महसूल प्रशासनानं कारवाई केली असून एकूण अडुसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा दंड ठोठावून तो वसूल करण्याचे आदेश संबंधित तलाठ्यांना तहसीलदारांनी दिले आहेत. यासोबतच हिंगणी गावच्या हद्दीतील राजेवाडी तलावातून अवैधरित्या वीटभट्टी माती चोरी करणाऱ्या एकूण चार जणांवर देखील महसूल प्रशासनानं कारवाई केली होती. त्यांची नावं पुढीलप्रमाणे: दीपक रामचंद्र हुंबे राहणार हिंगणी यांनी पंच्याण्णव ब्रास माती उपसा केला असून चार लाख पन्नास हजार नऊशे रुपये इतका दंड ठोठावण्यात आलाय. तर मारुती भीमा चव्हाण राहणार हिंगणी यांनी एकतीस ब्रास माती उपसा केली आहे. एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चाळीस रुपये दंड आहे. सत्यवान बाबा डोंगरे राहणार हिंगणी यांनी पंच्याऐंशी ब्रास माती उपसा करून त्यांना चार लाख तीन हजार पाचशे रुपये दंडाची कारवाई करण्यात आली आहे. सिद्धनाथ ज्ञानदेव डोंगरे राहणार हिंगणी यांनी ऐंशी ब्रास माती उपसा केली आहे. त्यांना तीन लाख एकोणऐंशी हजार आठशे रुपयांचा दंड झालाय. असा एकूण तेरा लाख एक्क्याऐंशी हजार सातशे चाळीस रुपयांचा दंड माती चोरांना महसूल प्रशासनानं केल्याची माहिती तहसीलदार विकास अहिर यांच्याकडून मिळाली आहे. यामध्ये अजून मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता असून स्थानिक तलाट्यांच्या वरदहस्तानं ही वाळू आणि माती चोरी होत असल्याबाबत लोकांचा आरोप असलेल्या तलाट्यांना ही मोठी चपराक येत्या काळात बसण्याची चिन्ह आहेत. आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.